म्हणून फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा. तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केलं असतं, स्पेशल कोर्ट अनाऊन्स केलं असतं, नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असता तर सगळं साध्य झालं असतं. हा उत्तर प्रदेश आणि बिहार सारखा न्याय कुठनं आणताय तुम्ही? महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याची भीती येते लोकांना. तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात, त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करतायत. कशासाठी? त्यांनी आत्महत्या केली असं काही पोलीस सांगतायत, त्यांनी गोळीवर ठार झाला असं काही पोलीस सांगतायत, त्यांनी रिव्हॉल्वर हसकावून घेतलं असं काही पोलीस सांगतायत. एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आहे. अक्षय शिंदे या सगळ्या प्रकरणातला सर्वात मोठा साक्षीदार पण होता आणि सर्वात मोठा गुन्हेगार पण होता. फाशी द्यायचीच होती त्याला, फाशी क्रमप्राप्त होती. फास्ट कोर्टमधनं फास्ट जस्टिस हे त्याला मिळालं असतं, म्हणजे जनतेला मिळालं असतं, त्या पोरींनाही न्याय मिळाला असता, महाराष्ट्रालाही ही गोष्ट आवडली असती. पण आता असं झालंय की अक्षय शिंदेला काय अधिकची माहिती तर नव्हती ना? ह्याच्यात कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? अजून तिथल्या मेन जे आहेत ट्रस्टीज, त्यांच्यापैकी किती जणांना अटक झाली आहे? ट्रस्टीज हे कुठल्या पक्षाशी संबंधित आहे? म्हणजे एकंदरीतच तुम्ही अक्षय शिंदेला मारण्यासाठी जो काही डोकं लावलंय, जे काही युक्त्या लढवल्या आहेत, त्या सगळ्या संशयास्पद आहेत. अशा गुन्ह्यातल्या आरोपींना किंबहुना व्यवस्थित सुरक्षित ठेवून संरक्षणात ठेवायला हवं, त्यांना सुरक्षित ठेवायला हवं. कारण का त्यांच्याकडे काय माहिती आहे कोणालाच माहिती नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलिसांवर विश्वासच नाही लोकांचा. आता माझ्याकडे तर माहिती अशी आहे की ज्या पोलिसांवर गोळ्या झाडला असं म्हटलं जातं ते दोघेही पोलीस अधिकारी, हवालदार कोण असतील ते, ते चालत चालत शिवाजी हॉस्पिटलमध्ये गेले. असं आहे की त्याला फाशी होणार होणारच होती, व्हायलाच हवी. पण त्याच्यासाठी कायद्याचे काही रस्ते आहेत ना, तुम्ही रस्ते बंद करून त्याचं असं काहीतरी फिल्मी शूटआउट करता, एन्काउंटर करता, त्याच्यातनं तुम्ही स्वतःच्या संस सरकारबद्दलच संशयास्पद परिस्थिती निर्माण केली. सगळं धोका जमवून घेतलं वरती, सगळे ढग झाले, जमा झाले संशयाचे. सांगा ह्याच्यात जे इन्व्हॉल्व्ह आहेत ते कोण आहेत, कुठल्या पक्षाशी संबंधित आहे, ही शाळा कुठल्या पक्षाशी संबंधित आहे, कंप्लेंट घ्यायला का उशीर झाले, ट्रस्टींनी आधी पोलिसांना सांगायला आधी उशीर का केला, सीसीटीव्ही कॅमेरा गायब कसे झाले, हे प्रश्न विचारणारा लोक होता. कायद्याच्या मार्गाने फास्ट कोर्ट, फास्ट ट्रॅक वगैरे करून करून त्याला फाशी देताच आली असती, काहीच त्याच्यात वावगं नव्हतं, झालंच असती. पण हे सगळं करून तुम्ही स्वतः संशयाच्या जाळ्यात ओढले गेलात. एक तर पहिली गोष्ट म्हणे म्हणजे तुम्ही दबाव आणलात त्यांची कंप्लेंट घेऊ नका म्हणून. ह्याच्यात मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्याध्यापक जे होते ते आणि ट्रस्टीज. तुम्ही टीव्ही कॅमेरा जो सीसीटीव्ही कॅमेरा होता तो कोणाच्या परवानगीने बाहेर काढून टाकला, तो कधी टाकलात?